नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाज मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या क क्षेत्रीय कार्यालयाच्या या ठिकाणी आहोत. खरं तर हे क क्षेत्रीय कार्यालय जे आहे ते आता पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या या सार्वत्रिक निवडणुकीचे प्रभाग क्रमांक दोन, सहा, आठ आणि नऊ या चार प्रभागांकरिता हे निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय आहे आणि याच कार्यालयामध्ये अगदी सकाळपासून आपल्याला या ठिकाणी हाय व्होल्टेज ड्रामा होत असल्याचं पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थानं हा जो प्रभाग क्रमांक दोन आहे, या प्रभाग क्रमांक दोनच्या क जागेसाठी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे निखिलजी बोराडे यांनी आपला अर्ज दाखल केलेला होता. तर याच जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आहेत ते विशालजी आहेर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तर दुसऱ्या बाजूला प्रभाग क्रमांक दोनचा जो जी ड जागा आहे त्या ड जागेसाठी पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार वसंत शेठ बोराटे यांनीही अर्ज दाखल केला होता. आणि याच जागेवरती पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचे जे माजी महापौर आहेत भाजपाचे उमेदवार राहुल जाधव यांनी अर्ज दाखल केला होता. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या संख्येनं ही गर्दी पाहायला भेटतीये. खरं तर काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि तीन वाजेपर्यंत हे अर्ज दाखल करायचे होते आणि तीन वाजेपर्यंत मी जसं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं सगळं काही अलबेल होतं, परंतु तीनच्या नंतर काहीतरी अफरातफर झाल्याचा कानोसा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना आणि त्या ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्त्यांना आल्याच्या नंतर ते ऍक्शन मोडवरती आले आणि त्यांनी या ठिकाणी आज अर्ज छाननीचा दिवस, अर्थातच वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि अर्ज छाननीचा हा एकतीस डिसेंबर हाही शेवटचा दिवस आहे आणि याच दिवशी हा सगळा हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी आपल्याला रंगताना पाहायला मिळतोय. रात्रीचे अकरा वाजून गेलेले आहेत, पण तरी सुद्धा या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी जी काही टीम आहे आतली त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा निर्णय या ठिकाणी आलेला नाहीये. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही उमेदवार आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचं हेच म्हणणं आहे की जशा पद्धतीनं सुरुवातीची जी उमेदवारी होती त्याच पद्धतीने ती उमेदवारी ठेवली पाहिजे, ना की जे निखिल बोराडे आहेत त्यांचा जो अर्ज आहे क चा तो ड ला टाकलेला आहे आणि ड ची जी उमेदवारी होती राहुल जाधव माजी महापौर त्यांची उमेदवारी ही क साठी टाकलेली आहे. अर्थातच राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहेत किंवा उमेदवार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जी लढाई आहे ती समोरासमोर वसंत बोराटे आणि राहुल जाधव यांच्यामध्ये झाली पाहिजे, ना की विशाल आहेर आणि राहुल जाधव यांच्यात ती लढाई नाही झाली पाहिजे, असं त्यांचं या ठिकाणी स्पष्ट मत दिसतंय. खरं तर अद्यापही हा निकाल जो आहे तो या ठिकाणी राखीव ठेवलेला आहे, सकाळी ऑनलाईन कळवला जाईल असं या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतंय. आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येनं राष्ट्रवादीचेही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि भाजपाचे सुद्धा या ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्ते आपल्याला पाहायला भेटत आहेत. खरं तर संपूर्ण पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेची ही निवडणूक होत असताना सगळ्यात जास्त फोकसवरती जर कोणता प्रभाग असेल तर तो म्हणजे प्रभाग क्रमांक दोन आहे. आणि आता पाहणं हे औत्सुक्याचं ठरणार आहे की हा निकाल सकाळी काय लागतोय, कारण की असंही ऐकायला मिळतंय की या प्रभाग क्रमांक दोनचा हा जो काही विषय आहे तो अगदी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचल्याचं या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतंय. ते सुद्धा यामध्ये लक्ष घालणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर या सगळ्या घडामोडींवरती आपला आवाजचं बारीक लक्ष असणार आहे. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक मेंगडेसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, भोसरी.